सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता काय आहे?
नमस्कार. आज दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस. माझे नाव जयवंत संपतराव माने देशमुख, मुक्काम पोस्ट महाळुंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तुम्ही कंपनीशी केव्हापासून जॉईन आहात?
आम्ही कंपनीशी तीन वर्ष झाले जॉईन आहे. ज्यावेळेस निंबाळकर सर आले होते पहिल्यांदा, त्यावेळेस त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली कंपनीची. आता ही माझी डाळिंबाची पाचवी पीक आहे. मी तिसऱ्या तिसऱ्या पिकापासून डाळिंबाला Aney Agroचे खत वापरतो. हां, त्याचा रिझल्ट अतिशय चांगला आहे. माल आपण बघू शकता त्या हिशोबाने.
तुम्ही कंपनीचे शेड्यूल परफेक्ट वापरता का?
हा, आम्ही कंपनीचे शेड्यूल परफेक्ट वापरतोय. आज तीन वर्ष झाली परफेक्ट वापरतो. कंपनीचे टेन एक्सच्या फवारणी घेतो आम्ही, बूस्टरच्या फवारणी घेतो, खालून इंडोसिपेल बिग बॉस, त्यांचं बिग बॉस म्हणून आलेला आहे, ती बी आम्ही खालून सोडतो. कंपनीचं पूर्ण शेड्यूल पूर्ण फॉलो करतो. फवारणी पूर्ण कंपनीचं जे शेड्यूल येते पूर्ण आम्हाला, त्या हिशोबाने फवारणी आम्ही पूर्ण घेतो कंपनी.
आजच्या स्थितीमध्ये तुमची पिकांबद्दल प्रतिक्रिया काय आहे?
आजच्या स्थितीमध्ये आम्ही जसं Aney Agroशी जोडल्या गेलोय तेव्हापासून पिकाची प्रतिक्रिया अतिशय चांगली आहे. तर आमचा म्हणजे रिझल्ट चांगला आहे Aney Agroचा, पिकाची ग्रोथ ही चांगली आहे. आणि ज्याच्या आधी आम्ही दोन वर्ष रासायनिक करत होतो त्यावेळेस एवढा रिझल्ट आम्हाला मिळत नव्हता. त्यामुळे आता साईज पिकाची, कलर ही अतिशय Aney Agroपासून चांगला येतोय. जसं आम्ही कंपनीशी जॉईन झालेलो आहे तसं त्याचे अतिशय चांगला आहे रिझल्ट.
तर सर, आपल्या माध्यमातून तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
शेतकऱ्यांनाही तर एकच संदेश देऊ शकतो की रासायनिक खतावर जे बागा करण्यापेक्षा, म्हणजे रासायनिक खताच्या शेड्यूलमध्ये बागाचे मर रोग ही असं म्हणजे प्रमाण वाढते, त्याच्यापेक्षा ही Aney Agroशी जॉईन होऊन जे सेंद्रिय आहे यांचे पूर्ण शेड्यूल यांचं यांनी फॉलो करावं शेतकऱ्यांनी. हे शेड्यूल म्हणजे यांच्या Aney Agroच्या हिशोबाने शेड्यूल घ्यावे, कंपनीला जॉईन व्हावे.
बरोबर.
त्या कंपनी मार्फत आमचा अतिशय माल चांगला आहे. माल बघू शकता तुम्ही.
सर, तुमच्या बागा किती अंतरावरती आहेत?
आता आपली आता पहिली जुनी बाग आहे, ही जुनी बाग आहे ती आपली बारा आठवर आहे.
हां
आणि आता नवीन बाग जी आहे ती चौदा दहावर आहे.
हां,
कारण का झाडाची वाढ भरपूर व्हायला लागल्यामुळं मधला पेस कमी पडायला लागला फवारायलाही, त्यामुळं आम्ही आता अंतर वाढवलेलं आहे.
जागा कमी पडते, बरोबर आहे, वाढवलेलं आहे.
त्यामुळं आता चौदा दहा नवीन बाग आहे. ही जुनी बाग आहे ती आता बारा आठवर आहे.
तर तुम्ही डाळिंबा व्यतिरिक्त अजून कोणत्या पिकांवरती आपल्या खतांची, कंपनीच्या खतांची औषधं वापरली आहेत का?
मी डाळिंबा व्यतिरिक्त केळीलाही औषध वापरलेले. अतिशय केळीची ग्रोथ चांगली आहे. टेन एक्स फवारले केळीवर, खालून श्रीद तुमची सरकी ही पूर्ण डोस केळीला तेच भरलेलं आहे. केळी सुद्धा इतर पिकावर माझी केळं आहेत, ते केळी सुद्धा मी वापरतो आणि ॲग्रोच वापरले खत पूर्ण.
तर सर, कंपनीचं शेड्यूल तुम्ही फॉलो करून तुम्हाला तेल्याचा प्रादुर्भाव जाणवला का बागेवर?
अजिबात जाणवलेलं नाही. कंपनीच्या शेड्यूल प्रमाणे केल्यामुळे अजिबात माझ्या बागेत तेल अजिबात नाही. एकही फळ तुम्हाला तेलाचं कसा सापडणार कुठेही तुम्ही बघा, अजिबात तेलाचा प्रादुर्भाव अजिबात जाणवला नाही कसलाच. कंपनी जसं आम्ही जॉईन झालो तीन वर्षात अजिबात नाही. या तीन वर्षात अजिबात तेलाचा प्रादुर्भाव आम्हाला जाणवला नाही. कंपनीला फॉलो जसं आम्ही जॉईन झालोय तसं.
सर, आत्ता आपल्या बागेची स्थिती काय आहे?
आत्ता बागेत स्थिती, आत्ता हार्वेस्टिंग चालू केलेलं आहे.
हां,
तो एका झाडाला जवळजवळ पस्तीस किलो प्रमाणे माल निघतोय पूर्ण. हा माल संपूर्ण झाड खाली एकशे पंचेचाळीस रुपयाने माल दिलेला आहे. हार्वेस्टिंग आता चालू आहे पूर्ण.
चांगला भाव आहे.
हा, भाव चांगला मिळाला, काय नाही.
तर ठीक आहे सर, चालेल सर, धन्यवाद.
धन्यवाद.